अलीकडे लोक अनहेल्दी फूड खात असल्यामुळे कमी वयातच लोकांच्या शरीरात न्यूट्रिशनची कमतरता दिसून येते. कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि आवश्यक मिनरल्सच्या कमतरतेमुळे हाडांशी संबंधित आजार वाढू लागलेत. यापैकी एक म्हणजे हाडांच्या सांध्यामधून कट कट असा आवाज. जरी यामुळे वेदना होत नसल्या तरी देखील ते हलकं घेण्याची गरज नाहीये. हाडे निरोगी आणि मजबूत बनवण्यासाठी कॅल्शियम खूप महत्वाचं आहे. शरीरात कॅल्शियमच्या कमतरतेमुळे अनेक आजार होण्याचा धोका असतो. कॅल्शियमची कमतरता विशेषतः महिलांमध्ये जास्त असते. ज्या स्त्रिया बाळांना स्तनपान देत आहेत आणि 40 वर्षापेक्षा जास्त वयाच्या स्त्रियांमध्ये कॅल्शियमची कमतरता असते. वाढत्या वयाबरोबर हाडे कमकुवत होतात. अशा परिस्थितीत शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी कमी होऊ लागते. कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यासाठी व्हिटॅमिन डी देखील आवश्यक आहे. कॅल्शियमच्या शोषणासाठी व्हिटॅमिन डी जितकं महत्वाचं आहे, तर आज मी तुम्हाला हाडं मजबूत करण्यासाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ने भरपूर पदार्थांबद्दल सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हाडातून अनेकदा कटकट असा आवाज येणं गंभीर आजारांचा संकेत असू शकतात. या प्रकारचा आवाज बहुतेक गुडघ्यांमधून ऐकू येतो. याला क्रेपियस म्हणतात. हा एक प्रकारचा संधिवात आहे ज्यामध्ये वाढत्या वयात गुडघ्यांमधील लवचिक ऊतक ही कमी होते, ज्यामुळे आपल्याला असा आवाज येतो. आणि अनेकदा आपण बघतो की हाडं न मोडता देखील आवाज येतो. जॉईंट्स मधून जर कटकट असा आवाज येत असेल आणि आपली मान बोट मोडण्याची आपल्याला सवय असेल तरी देखील असा आवाज येतो. हा आवाज एअर बबल्समुळे येतो, जे प्रत्यक्षात दोन हाडांच्या सांध्यावर हवेचे फुगे बनतात. ते तुटल्यावर हा आवाज ऐकू येतो. यामुळे शरीराला काही त्रास होत नसेल तर घाबरण्याची गरज नाही. तुमची दिनचर्या बदलून आणि तुमच्या आहारात काही गोष्टींचा समावेश करून तुम्ही यापासून आराम मिळवू शकता. दररोज व्यायाम करणं देखील फायदेशीर ठरतं. तर काही पदार्थ आहेत त्याने आपली हाडं मजबूत होतात, जसं की दुग्धजन्य पदार्थ. कॅल्शियमसाठी तुम्ही दूध, दही, ताक, अंडी यासारख्या गोष्टी वापरू शकता. रोज एक ग्लास दूध प्यायल्याने हाडं मजबूत होतात. दुसरीकडे दहीमध्ये आढळणारे चांगले बॅक्टेरिया पोट आणि शरीराला अनेक फायदे देतात. सुकामेवा. हाडं मजबूत करण्यासाठी बदाम, अक्रोड, काजू यासारख्या सुक्या फळांचा तुम्ही आहारात समावेश करा. यामध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं. बदामामध्ये व्हिटॅमिन डी देखील असतं. यानंतर गुळ. गुळामुळे तुम्ही हाडं मजबूत करू शकता. आहारात साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर करा. यामध्ये कॅल्शियम आणि लोह दोन्हीही प्रमाणात असतं. यानंतर आम्लीय फळं. हाडं मजबूत करण्यासाठी आपण आहारामध्ये आंबट फळांचा समावेश करायला हवा. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि डी मुबलक प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी मजबूत हाडांसाठी देखील आवश्यक आहे. व्हिटॅमिन सी मुळे हाडं तुटण्याचा धोका कमी होतो. यानंतर हिरवे बीन्स. तर हाडे मजबूत करण्यासाठी हिरवी बीन्स तुम्ही खा. व्हिटॅमिन ए, सी आणि के आणि फॉलिक ऍसिड यामध्ये बीन्स असतात. याशिवाय बीन्स, प्रथिने, लोह आणि जस्त याचा देखील यामध्ये समावेश आहे. यानंतर काळे चणे. तर काळ्या हरभऱ्यामध्ये पुरेसे कॅल्शियम असतं. भाजलेले काळे हरभरे तुम्ही जेवणात समाविष्ट करू शकता. हरभरा खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. हरभऱ्यामध्ये लोह देखील मुबलक प्रमाणात आढळतं. यानंतर मशरूम. तर मशरूम मध्ये भरपूर व्हिटॅमिन डी असतं. यामुळे तुम्हाला भरपूर पोषक तत्व, व्हिटॅमिन बी आणि कॅल्शियम मिळतं. रिकाम्या पोटी तुम्ही अक्रोड खाऊ शकता. यामुळे तुम्ही भिजवलेले बदाम देखील यात खाऊ शकता. गुडघ्यावरील कुर्चा झीज झाल्यामुळे कर्कश आवाज येत असल्यास आपल्याला शरीरामध्ये व्हिटॅमिन सी देणं आवश्यक आहे. तर यासाठी ह्या अशा अनेक गोष्टी आहेत, याचा तुम्ही आहारात समावेश करू शकता. खास करून स्त्रियांना कॅल्शियमची अधिक गरज असते, त्यामुळे हे सगळे पदार्थ खा. काय फरक पडतोय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तो शेअर देखील नक्की करा.